आता तुम्हाला स्वस्त व्याज आणि कोणत्याही गॅरंटीशिवाय 20 लाख रुपयांचं कर्ज मिळणार आहे. केंद्र सरकारने देशातील मध्यमवर्गीयांसाठी अनेक अशा योजना सुरू केल्या ज्यामुळे लोक स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात. अशाच योजनांमधील एक योजना म्हणजे प्रधानमंत्री मुद्रा योजना. या योजनेअंतर्गत बँक लोकांना परवडणाऱ्या व्याजदरावर 20 लाख रुपयांपर्यंत कर्ज देतात. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या योजनेत कर्ज हे तारणमुक्त, म्हणजेच कुठल्याही गॅरंटीशिवाय मिळतं. 23 जुलै 2024 रोजी अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी 2024-25च्या केंद्रीय अर्थसंकल्पात कर्जाची मर्यादा 20 लाख रुपयांपर्यंत वाढवण्याची घोषणा केली होती. ही प्रधानमंत्री मुद्रा कर्ज योजना चार श्रेणींमध्ये उपलब्ध आहे. या चार श्रेण्या शिशु, किशोर, तरुण आणि तरुण प्लस अशा आहेत. यातील प्रत्येक श्रेणीसाठी कर्जाची रक्कम ही वेगवेगळी आहे. शिशु श्रेणीसाठी 50,000 रुपयांपर्यंतचं कर्ज उपलब्ध आहे. किशोर श्रेणीसाठी 50,000 ते 5 लाख रुपयांपर्यंतचं कर्ज उपलब्ध आहे. तरुण श्रेणीसाठी 5 लाख ते 10 लाख रुपयांपर्यंतच्या कर्जाचा समावेश आहे. तरुण प्लस श्रेणीसाठी 10 लाख रुपयांपासून 20 लाख रुपयांपर्यंतचं कर्ज उपलब्ध आहे. आता कोणत्या बँका कर्ज देतात? तर व्यावसायिक बँका, प्रादेशिक ग्रामीण बँका, लघु वित्त बँका, नॉन बँकिंग वित्तीय कंपन्या, सूक्ष्म वित्त संस्था यांद्वारे हे कर्ज दिलं जातं. ही योजना 10 वर्षांपूर्वीची असून मुद्रा योजनेमुळे आतापर्यंत 52 कोटीहून अधिक कर्ज खाते उघडण्यास मदत झाली आहे. किशोरवयीन कर्जाचा वाटा आर्थिक वर्ष 2016 मध्ये 5.9 टक्क्यांवरून आर्थिक वर्ष 2025 मध्ये 44.7 टक्क्यांपर्यंत वाढण्याचा अंदाज आहे. मुद्रा योजनेच्या एकूण लाभार्थ्यांपैकी महिला या 68% इतक्या आहेत. तुम्ही या योजनेचा लाभ घेतलाय का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ही रील जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.